ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
काय या या काय
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी. देवा महाराजा
या बघा दीडशे दीडशे के जी नाही या शंभर के जी. कुठल्या घ्यायचे राज पाटील?
मस्त भरल्या या काय दीडशे रुपये मस्त आहे.
दीडशे रुपये घ्यायचे, चांगले क्वालिटी चांगली दिसते.
अरे बोला. आता या घेतल्या आम्ही दोन किलो शिंगा नाही या घेतल्या अर्धा किलो. तर खाणार दंबर. आता मी शिंगा घेतलेला, आता चिकन घेतो. बोलतो राज बोलतो इथं दो सौ रुपये के जी है, वो देखते कैसा है. यो बघा एक सौ एक सौ अस्सी के जी है इधर, सस्ता है चिकन. कितना खाओगे आप?
दंभ खाणार, सोडणार नाही.
सोडणार नाही. आता इथं चिकन घेतो ना आम्ही, आता पोपटी भरायला भेटू चला. तर राजने आज पार्टी दिली आम्हाला, राज सगळा पेमेंट करणार आहे बघा. मारा जरा बिल लवकर. बघा किती बिलदार. आता आम्ही चिकन घेतलेलं आहे, आता चालून पोपटी भरला तर चला.
प्रत्येकी अर्धा अर्धा किलो चिकन वाटायला येणार आहे आज.
अर्धा किलो खाणार? बाप रे बाप. आता आलो ना मी मार्ट मध्ये शॉपिंग करायला, काय लागेल ते घेऊन चला दाखवतो तुम्हाला. तर आता तंदुरी मसाल्याच्या शोधात आहो मी, बघूया काय भेटते काय दिसते काय.
टाकू दे रे पहिला. स्नॅप आलो टाकला.
मॅप टाकणार
स्नॅप टाकला.
तंदुरी मसाला घेतो,
ही मधीनच या इथं
तंदुरी मसाला घेतो.
तंदुरी मसाला चिकन. हे बाई, काय काय घेतलं रात तुम्ही?
पहिला आपलं चिकन.
एक तंदुरी चिकन मसाले, एक आला लसूण पेस्ट, नाही लसूण पेस्ट घ्या
हम्म आला लसूण बेच आहे दोन अलग अलग.
दोनों.
त्याची प्राइस बघ किती आहे.
अरे भाई ये
ओव्हर होते मग राज, नको आपला सुट्टा घेऊ. अरे ते पाच पाच वाला घेऊ ना भाई आपण, पाच पाच वाला राज होतील.
साठ रुपये
काय काय घेतला तुम्ही? हा तर चला आता जाऊ पोपटी करायला. काय घ्यायला जरा तुम्ही आता
आला लसूण पेस्ट,
ना?
अंडी घ्यायचे मग काही एव्हरेस्ट मसाला,
हम्म तर आता आम्ही आलो डेअरीन सामान घेवला. आता काय काय घेतो तुम्ही बघा.
बजेट वाढत चाललाय पोपटीचा.
हं?
पहिला दोनशे दोनशे होता, आता वाढत चाललाय, शंभर वाढलं ना अजून त्याच्यात तीनशे झालाय.
हा आता हे सामान घेतलं आम्ही अंडी बिंडी. आता चला एक पोपटीन भरू.
पोपटीचा फुल प्लॅन आहे आपला.
मग काय काय घेतलं हर्षी तुम्ही?
अंडे आहेत, शिंगा आहेत, थंडा आहे, अजून काय रे दुसरं?
हा तर ये मसा बिसाला इथे रे.
मसा विसल आहे.
तर चला आता ते पोपटी भरायला आपण भेटू.
चला या लवकर.
चला. चला.
धुवा धुवा मस्त एकदम.
तुम्ही खावाला रे नुसतं.
ए हात लाव तिथं भाई.
अरे दोघा दोघांचा कणाला आहे
तू काय इथं काय आला आला दोघा दोघांना म्हणजे लाव हात लाव त्याला, पाणी टाक, मदत कर त्याची.
काय गावकीचा आवरा आहे काय इथं? पाणी किती टाकी ते झालं
झाला झाला.
मग झाला नाही,
आता धुवून. टोप घे आवरा मग काहीतरी टोप घे कालवाला, नाही तर परात घे, परात घे, परात असला तर परात घे.
दही घाला वीसची दही.
तिखट झालाय बोलतोय जाम.
आता दही घे.
दही दही
वीसचा दही वीसचा
वीस का दही. आणि आता ऑनलाईन पेमेंट इथं.
लास्ट वीस रुपये आहे. तो गुगल हे नेट नाही झाले हो.
<laughs> रातला अजून पन्नास रुपये द्यावायचं आहे तो.
त्याला आता तीच देईन मी, वीस मारतोय मारतो रे आम्हाला.
भया बोलतोय पंचवीस ची झालं काय, पण बजेट आहे वीस रुपयाचा.
हे वीस आहे लास्ट अकाउंट तो सर्व नाही झालं.
वीस रुपये गेले लास्ट बोलतोय.
बघा
दही बघा एकदम बरोबर निसून देते.
फ्रेश आहे ना भैया, फ्रेश आहे ना
फ्रेश आहे, फ्रेश आहे.
जास्त.
बाहेरचं हे पेड प्रमोशन करायला लागेल भैया.
हे बघा रास झाला घ्या हर्षल गजबी.
दोन दोन मोबाईल दिला यांनी, दोन मोबाईल दिला
दोन मोबाईल दिलं कसा घेईल तो? ये चल
मोबाईल धरू का या घेरू.
बिया नाही घेतलं. चला चला बस झाला.
निहार पण बसलाय, बसता नाही तरी पण बसतोय कसा तरी एकदाचा निहार.
नाही झाला तुमचा नाही आला.
हम्म.
हा हा
ए, हिला, हिला अक्कल- ए.
लग्नाचं जेवण चालू आहे आज.
हा, एकदम गाणी बिणी फुल मूड मध्ये लावलेलं आहे.
मोरपणा तुझा टिक्का कधी आहे
नुसता तिखट.
राज बनवश खूप आले बनवश.
नाही राज राज तुम्हाला वाटते आता मसाला जास्त पडले काय?
बाण्यापर्यंत खूप आणलाय.
राज बोलते मसाला बोलते जास्त पडलाय याच्यात.
ही आपली टेक्निक आहे, दोन्ही टेक्निक आहे मसाल्याची.
नाही रे,
म्हणजे कोणाला नियर जास्त मसाला टाकला नाही, कोणाला खावायला नको, म्हणजे एकटा खाईल आम्हाला जमल आहे.
हा.
मसाला शिजायला पाहिजे ना या, नुसता लागून आला तर कच्चाच राहील.
घालवते बघा वांदे होती ना रातचे.
नुसता कालवते.
मोर पडा गुंगा.
यावं दाखव गण्याला, गण्या काय लांबलं बाय लाजते
आणि यो आमचा एकदम क्रिकेटर थोडा लांबच राहते आमच्यापासून. घेऊन सगळ्यांना घेण्यात येईल याच्यात.
मसाला खावच.
ए पक्काच झाला अजून झालाय.
हे भेंच यो तिखट असते, मीठ असते आणि मीठ आपला मीठ कमी टाका.
या यो मेन आहे रस्सा.
एकदम चिजी वाला मसाला.
आता तंदुरी मसाला पण टाकलेला आहे याच्यात मस्त की. तू बोल असं साईड
ए प- पैसे कोण दही पाहिजे, दही पाहिजे होती.
दही अरे घेतली ना दही.
पण दोनशे वार आलं तो पन्नास पन्नास रिटर्न करते.
कल्ला रिटर्न नाही, रिटर्न पॉलिसी नाही जमणार आमच्यात. खाणार तर सगळे संपवणार,
अरे पै-
आणि पन्नास पाठवलं
रिटर्न पॉलिसी नाही जमणार.
पहिले पन्नास पन्नास येऊन दे.
बाबा इथं आणि फटाकडे फुटलेले आहेत आमची पाठी गपचूप व्हिडिओ करता करता.
काय तुळशीला लागला शूट.
तुल आज तुळशीचा लग्न पण आहे आणि पाटू मागून फटाके फुटतात एकदम आमच्या पाठी.
आणि आणि करता का बस आहे
आणि राज नुसता एकदम काल होते बस. राज राज चुकतो हात घे असा चाट. आणि इथं बघा तुळशीचा लग्न आहे.
काय म्हणलं
<laughs> तुळशीचा लग्न आहे आणि तुलस पेटते आता इथं. हो तुळशीचा लग्न पण आहे, लागलेला आहे तुळशीचा लग्न.
तुम्ही तू आणा त्याने पैसे काय जरा तुम्ही
हे अशा आता काल होतं ते जरा व्हिडिओ करते, रील बनवू आपण.
धर धर थांब थांब ना, आता त्याला एक पीस भेटत नाही तिथं.
लिंबू लिंबू आहे का घरी?
चार पीस आणलं नाही राज, चौघां चार नाही तर तुझा कमी करण्यात येईल डायरेक्ट. हा
पाच पाहिजे पाच.
चल आपण केली जाऊ आणि घेऊ
झाले किती पाच काय?
आम्ही केली तर या
ए चांगल्या
केली तू आणा कला नाही काय
चल हर्षा.
चांगल्या पाच होत्या ना.
चला बस.
अरे वरती टाकतो होतं
खावाचा तर बोलतो युनिक खावाचा, घरून खातून तसा नाही.
नोट बनवता उद्या सकाळची बघायला येईल कोण टॉयलेट मध्ये.
शाप धुवून निघला पाहिजे.
पोपटीची आठवण आली पाहिजे ना, नंतर काय मजा काय आणि ती खाऊन.
ती पण पहिलीच पोपटी आहे सीझनची.
इकडे इकडे हे सांगणार खावा तर युनिक बनवता होतं सकाळची बघत कोण टॉयलेट मध्ये मोर.
यो तर कधीपासून काल होता तो मसाला सगळा यो झाला सर.
राज
अरे पण हाताचा त्याला वाईट
जाऊ दे बाबा, कंट्रोल कंट्रोल.
माझं वड जमतोय मसाला भरून.
रा- राजच्या हातात आज
हे राज मेला आता खाऊन झाला ना काही तर धोका सुरुवात होईल. हाताची वाट लागणार आहे, हाताची वाट लागणार आहे त्याच्या बघा कधी कालवलाय.
आज रा- राजला आज विटॅमिन ए भेटणार आहे आता ना.
ए भाई भरपूर लावलाय.
राजला विटामिन ए ची गरज नाही, वेगळीच गरज आहे ना यार.
आलो आलो हर्षा कालो ना कालो
यो यो शिजल काय रे मसाला या?
ए, तो लिंबू आणता बाबा, कमी मसाला झालाय.
असं निघाल भरपूर.
एक पाण्याची बॉटल ठेव ठेव मोठी.
हे देखिए कैसा बढ़िया बढ़िया.
ए, एक ठेव फ्रिजात.
हे ते परसा आले खरं. Niru Op.
अरे खा ते एकदम टेस्टी लागेल त्याच्यात मसाला.
लेग पीस खपलं जरा.
लेग पीस सगळं वरती टाक, पहिली लेअरला भेटलं पाहिजे direct.
Leg piece leg piece leg piece बी अजून लेग पीस खपलं घरी लेग पीस रे.
हम्म
खपलं लेग पीस, काय लेग पीस आहे?
टाक चल भर पटापट टाक, टाइमपास नको, टाक त्यांचा भेटल तो.
टाक भेटल द्या.
लेग पीस टाकतो रे सगळे करायला.
टाक चिकन पका ना, पका टाकून ते.
इलरला चिकन पकडा टाकते.
हम्म
पूर्ण ती ही- ही थापा भरतो.
हम्म
जास्त कापा बोलून या कर शिजायचा नाही.
कॉर्नरला टाक, मध्ये नको टाकू.
बस तीन थापा मार.
बस झाले जपले, बस झालं चिकन.
बस बस झालं घ्या.
हम्म
एवढा कोणी आता डबल केलं पाणी पॅक करून ये.
हम्म हम्म
तुमची पद्धत आहे बाबा, मी केलं पाणी काय
मसाला शिजल नाही रे टाकतो तर.
मसाला एकदम चिजी शिजल. नको टेन्शन घेऊ. सर्वे पोपटी टाक, सर्वे पोपटी बोला डीपी डीपी सर्वे पोपटी टाकू शिंगाने आता.
हम्म आता मामा टाकतात नाही
ए तुरीचे सगळे याला टाकते, मामून टाकू.
काय टाकतो मला नाही माहिती रे. जा
मामून टाकून फायदा नाही बरं. शिंगा टाकते, मामून टाकते. तुझा जरा मामून टाकते, एक एक पाच पाच सहा पाणी टाकते.
आता मामा टाकायची गरज नव्हती ना तशी.
तू बोलतो टाकते चार पाच पाण्याचे सर. दूर चिकनाला पण वासायला पाहिजे मामडचा नाही.
आला बनवून काय नाही माहिती काय रे त्यांची इतक्या पोपट्या खातून पण माहिती नाही.
तुम्ही तुम्ही केल्याने पण टाकलं तर माझा अंदाज गेला.
बनवतून तशीच बनव फक्त या कर. शिंगा टाक, शिंगा अजून त्या पण आहे आपल्या जवळ.
या या शिंगा दाखल टाकते.
हम्म
हा या कापत घरी आपले खरं
टाक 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 टाक.
थोडा शिंगा येतच धवलेला फुकट नाही गेला पाहिजे. जाम धुवून निघाली खातानी ते रातचे अकरा वाजते खातानी.
बारा वाजलं तरी काय नाही.
नाही गाण्या पाचच जण हाव.
पोपटी टाकलेले याच्या आतमध्ये, आता माचीस घे.
माझी दे घे, वाईट लागे वाईट लागे.
आ या या सेटअप लागलेला आहे आमचा. आता निहार पेटवतोय मस्त की. हलती बघा पहिला.
इच्छी असा नीट करायला लागते नाही तर जनावर बिनवर
अरे सगळा दूर येते इथं, सगळा दूर येते, काय दिसत नाही. निरू दिसत नाही. थांब माझ्या टाकशील ये. निरू आता पेंडा टाकताना याच्यात. अरे सगळा दूर आहे.
हो, असा सगळीकडे टाकायला लागते.
टाइम बघ, टाइम बघ पत्ते आता कधी झालाय. तसे पोपटी या करायला टाइम बघा कधी झाला टाइम.
अडतीस हे बघा,
अडतीस ना आपल्याला अडतीस. आता तीस मिनिटांना, तीस मिनिटांना अडतीस
आठ आठ अडतीस झाले, अजून तीस मिनिटांनी काढू. आमचा चिकन कसा बडा बडा पीस आहे रे, इसलिए शिजना काय हो शिंगा करपला तरी चालेल, मी चिकन दिसला पाहिजे.
म्हणजे नऊ वाजता आपण बरोबर पोपटी काढू. ती नऊ वाजता बरोबर एकदम होईल.
आम्हाला शिंगांशी काहीच घेणं नाही, निव्वळ काय देणं नाही आम्हाला, ओनली चिकन पाहिजे.
दाखव दाखव नवीन बोल, जवळ घे इकडे बोल.
आम्हाला शिंगांशी काहीच घेणं देणं नाही, आम्हाला चिकन फक्त चिकन ना अंडी पाहिजे बस.
फक्त आम्हाला चिकन
नुसतं चिकन मसाला टाकलाय बोलतो इकडं, मसाला टाकला बोलतो या ना, बोलतो कोणाला खावा नको, मी एकटाच खाईन म्हणून मका मसाला टाकला. हुशार माणसं आहे बघा बघा दूर अशी घे सरळ घे.
यांच्या भांडणा चालल्या, ढकलू नको, ढक लागते.
या याची काय बोल.
या
थांबा थांबा, पेंडा नका मिस्टर, थांबा.
नाही असं सरकव.
ए थांब थांब, पेंडा नको टाकू.
थांब तू रात तू रात ढकल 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 ढकल
यो पेंडा सार्वजनिक आहे आपल्या चंद्या अण्णा साहेब, बिंदास न्या, काय नाही बोलणार, बिंदास न्या.
बिंदास नाही काय बिंदास नाही.
दिसत नाही, दिसत नाही,
थांब, थांब, परत घे यार. ये अरे ये, अरे ये, अरे ये टाक, एक टाक, टाक भारी ते.
एकटा रे यार.
दिसला नाही माणूस.
अरे अँगल भारी ते. एक टाक,
घे चाल मोबाईल तापलाय पक्का.
टाकू दे घे.
बापाचं तापू दे
ए टाक, ए टाक, अरे टाक.
यार. इथं पेंडा टाकताना आमचे पोपटीन फुल या टाकलेला आहे मस्त.
कोकणी पोपटी.
बेकार बोलतो धक लागते.
हे बघा आधी म्हणू आले, हे बघा आधी म्हणू आले ते.
यो आमचा आधी मानव यार, फ्लॅश लाव फ्लॅश. आधी मानव बघा काटा घेऊन कुठची चाललाय.
ही काटे कशा आहेत तोडली तुम्ही?
अर्धा ते पेंडा सारखं.
आता इंटरव्ह्यू घेताना
तर आपल्या सोबत आहेत निहार नाईक, आमच्या ग्रुपचे सर्वे सर्वा. तर यंदाच्या सीझनची आमची पहिलीच पोपटी आहे. तर निहार नाईक खूप मेहनत घेताना दिसत आहेत.
यो पहिले काढा, तोंडात जाईल नंतर.
दूर बघा, दूर पोपटीचा.
तर निहार नाईक, तुम्ही आलात आणि लगेच तुम्हाला कल्पना कशी काय सुचली पोपटी करायची?
कल्पना आमची प्लॅनिंग चालूच होती, पण आज आमचे हर्षल पाटील सुट्टीवर होते, तर गाले बोलत होते पोपटी पोपटीचा. Niru पण मला बोलला, झपकून तू आला लगेच प्लॅन झाला आमचा.
तर असा झपकन प्लॅन झाला त्याच्याबद्दल काय बोलणार? आपली संघटना कशी मजबूत आहे ना,
संकट ना म्हणजे आम्ही तिघे जण डीपीवर आलो होतो, काहीच नाही, कंटाळलो आम्ही तिघे जण, काहीच नाही म्हणजे मजाच नाही आली डीपीला.
तर काहीतरी करा असं वाटलं म्हणून पोपटीचा संकल्प संकल्प घेतला.
मग पोपटी काय बोलू आता, टाइमपास काहीच नाही म्हणून पोपटी म्हणून पोपटी करायची ठरवली.
मसाला जास्त टाकला हो.
पण तुम्ही या पोपटीत खूप मेहनत घेतली, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? पुढाकार घेतात,
पुढाकार घ्यायलाच पाहिजे ना, कोण आता वरिष्ठ माणूस कोणतरी पाहिजे ना.
कोणतरी वरिष्ठ पाहिजे, त्यामुळे तुमचं खूप खूप धन्यवाद. आम्हाला दोन शब्द तुम्ही सांगले त्याच्याबद्दल.
मसाला टाकला जास्त तो, मसाला जास्त टाकला. टाका. आता भेटला आम्हाला मस्त की साप रस्त्यान.
बाबू चल चल लवकर चल लवकर चल, जाईल तो.
चला. अहो, काय इथे करता जनावर काय इथं पोपटी चालू आहे काय तुमची?
इथं दुसरी पोपटी चालू आहे का रे?
पोपटी चालू आहे.
दुसरी पोपटी. हे चल तो जनावर गेला.
चला चला. हे बघा इथं पोपटी चालू आहे, इथं जनावर बाळ ढोकर काय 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 रे
हे कंडार आहे,
हो असला आहे बाबा.
बसायचं आहे आपल्याला भेंडी.
आम्ही बसायला चालून तिकडच. काय रे
तिथंच बसायचं आहे आता आम्हाला, तिथंच चाललंय. बघ बघ दाखवतो
ह्यो बघ असला कजबी
तुला वाटते रे.
दिसतंय का?
कजबी आहे ना मग हे काय हम्म
दिसतंय लगेच टाका युट्यूबला.
तुझा व्लॉग पंधरा मिनिटाचा येईल. आम्ही चालून बसायला तिथं या आणायला पेपर.
पेपर आणलं मोडांच्या इथं.
बघू आता आपण मोठा एक कुत्रा मोठा काही लाग का
आता इथे शेजारी परेश गावंडचं घर आहे, तिथे आलो आम्ही पेपर आणायला. तर बघू पेपर भेटेन का असं खावाला शिंगा. चला बघू. तर आता आम्हाला काय पे पेपर भेटले नाही, आता चालू असं
भेटलं नाही. आज आम्हाला वाटते खलतीत बसून खावं लागेल आता.
जमिनीवरच खावायला लागेल.
पहिलीच पोपटी आहे आमची.
हां इकडे बघा बाल्या ढकरू इथं मस्ती करते सापाची. आता बघू काय ते मस्ती अंगाशी येईल याचे. इथं पोपटी चालू आहे त्यांची ना, आमची पुरं फोटो काढते बघा.
फोटो काढते फोटो.
सर्प मित्र वाजते इथं फोटो काढतात.
ओरिजिनल
हं? दाखव फोटो. बाला टाकून फोटो काढा बघा.
व्हिडिओ
व्हिडिओ काढीस काय?
चालून केलीची पानं आणाल तिकडे आम्हाला बसायला काय भेटला नाही. आता जातून परत, आता चालून परत घेऊन येवाल तिची पोपटी आमची पाठच्या साईडला चालू आहे. चालून आता
आता आम्ही परत पाला खोटायला आलेलो इथं, केलीचा पाला. आम्हाला म्हणजे शिंगा खावायला पाहिजे, ही मोठी पाहिजे.
तो वरची मोठी पाहिजे आम्हाला पाला.
तर आता काय वरती हात नाही पडायचं, हर्षलला आता खांद्यावरच घ्यावं लागेल. तर बघा हां
आता काय आता बघा बस तुम्ही फक्त काहीतरी कांड आमचा
आता बघा सेटअप
सेटअप घे बस, टाकू नको म्हणजे झाला.
नाही घे
सुरी घुसवशील.
यो घ्या, यो धर कॅमेरा धर,
यो आता यो आता आमचा सेटअप झालेला आहे.
पाला दाखव वरती.
पाला बघा, यो पाला, यो मोठा आम्ही पाला घेऊन आलो ना इथं.
हां
पुरं घे म्हणा, पुरं घे, पुरं घे म्हणा.
घे
ते साईडला घे, इथं घे, इथं घे एकदम. काय आहे तू पाला दिसत नाही म्हणा. हा थांब,
तिनं तोर मोठं कचकी आहे.
सुरीचा यात नाही दिसत, धार कंच्या साईडला आहे. एक एक तुटलेला आहे,
सुरी टाकू नको बस.
दुसरा काय आहे, एक मिनिट, दुसरा तुटलेला आहे. आणि आता तिसरा मोठा. थांब थांब थांब, हलू नको, थांब परत मी.
नाही घे, नाही बरोबर अजून गेलाय.
यो तिसरा पडलेला आहे, यो तिसरा आहे बघ.
काय आहे दुसरा अजून एक घे ना, बॉम्ब मारतील बरं.
अजून एक घेऊ, यो घेते चल. आणि आता यो चौथा, चौथा घेतो. चला आता आम्ही घेतलं आहे.
बस
आम्ही आलो उतरो, आलो उतरो.
तू नको हलू, मी आहे भाई.
हा आणि इथं कांड आमचं झालेला आहे. थांब थांब थांब, डायरेक्ट कुठं बस. आणि इथं हे मोठं आम्ही पाला तोरलेला आहोत तीन चार. ते तिन्ही उचल, सगळं उचल.
चौथं काय
चौ वर दोन वरती अटकले बघ, दुसरा वरतीच अटकलाय.
तर
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो तो हा तो नाही तिथं अटकलाय बघ, तो नाही.
नाही एका चारच होतं आपलं.
चार होते ना, हा मग चार तोरलेला आपण.
असेल आता किती टाइम राहिलेला आहे पोपटी शिजायला?
दहा दहा मिनिटं आहेत अजून. हे बघा आठ पन्नास झाला, आठ अडतीसला आपण लावलेली होती.
दाखव. हां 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 अर्ध्या तासाची पोपटी आहे ना आपली.
दहा मिनिटं अर्धे तास.
चिकन मोठा आहे म्हणून अर्ध्या तासानं ठेवले आम्ही.
तिथून उपटून बघायला लागेल आपल्याला शिजलाय का नाही पहिला.
हां हां नाही तर रिस्की काम आहे, आता रस्तो जाऊ आम्ही डायरेक्ट आता.
कच्ची राहील.
हो भाई,
या करा मॅगी पटवून ठेवा.
हे बघा पेंडवालं नीट काढा. अरे फ्लॅश आपोआप बंद होते ना.
काय करता टाकू काय?
नाही नाही टाक टाक. हे बघा तोंडा घामाडली बाबा, मेहनत
मेहनत मेहनत.
थंडी आहे तरी घाम निघते म्हणजे बघा,
असं बंद कसं आहे बघा.
काठी साईडला ठेव आता पोपटी. राहू दे, काठी घे, काठी घे, काठी घे, राहू दे.
थंडी आहे तरी घाम निघतो.
ए, ये, चल, ये.
तर आता इथं पाला आणलाय आम्ही. ते आता इथं मस्तपैकी आथरू मोठं मोठं आणलंय आणि याच्यावर आता पोपटी टाकणार आहोत.
तू यातून नको. हा अरे बोजेच्या या तू बसायला घे.
खाणार पोपटी नंबर
तवरा बस झाला. या तवरा नको, थांब रे निरू, इथं टाकू फ्लॅट.
एक ग्लास अरे
बस झाला, इतक्यान पोपटी होईल.
ग्लासा पिशवीनच होती.
बघा पोपटी बघा कशी क्वालिटी आहे. काढा एक पीस काढा कडक आता.
अरे यो- यो पाला याच्या.
या आनंद
ए मामोडा राहू दे, मामोडा वास नको.
हो हो हो.
याला मग वास काय याला
हा बघा एकदम कसा सिझी काम आहे.
बघा कसा धूर आलेला आहे. आता टाका
टाक टाक टाकताना घे मस्त.
म्हणजे नॉर्मल मध्येच घेतली.
ए याच्या नॉर्मल ती व्हिडिओ का
डालू क्या डालू?
टाक टाक
गरम बघ रे.
सगळी नको तू गरम होईल थंड होईल. बस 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 बस.
Chicken leg piece
chicken leg piece अपने स्टाइल में.
बाबा पोपटी बघा बस, नुसतं पीस दिसता लेग पीस.
नाही ह्याला अंडा बघा असा मजबूत फायटिंग.
गण्याने बघा असा मजबूत अंडा. ज्या गण्या होते सोबत या पिंजरा गण्या होय बोलतो.
दम नंतर काढा ना
आता नुसतं खातान बस. हे बघ राजचा लेग पीस संपलेला आहे. निरू काय पीस. अरे बघा सगळे कती कती खाला. हे बघा राज तर राज नुसतं खाते नाही, इकडे साईडला टाकते.
सगळ्यांसाठी आता
हे बघा इकडे बघा कती खाते नुसतं चिकनचं पीस.
राज दाखवा.
निरूचा बघा हे बघ गण्या नियार नाही इकडे आम्ही कमी काहीच नाही.
आता पेंडिंग इतकं आहे, पेंडिंग बघ इतकं आहे.
पेंडिंग येऊ आता सगळा लेटेस्ट स्टॉक इथं आहे आमचा.
दमभर खाना सोडणार नाही डाळ मग.
नंबर खाणार सोडणार नाही.
आता मी पोपटी खायला बसलो नाही तर राज पाटीलची मजा बघा जराशी. इथं मी एक पीस घेतलाय, हर्षलने एक घेतलाय, गणेशने एक घेतलाय, नियरने एक. नाही इकडं बघा काय या या काय पेटा पण आहे इथे. राज पाटील तर बघा इथं चिकन. बाबा बाबा
मोर उठल मोर.
मोर बना दूंगा.
आणि आता आमची इतकी पोपटी राहिलेली आहे ती आता राज भरते सगळी राहिली आहे. ते बोलतो फुकट नको जावं, आता घरा घेऊन जायचे आहे. सगळी भर राज.
घरी जाऊन काय करणार पडेल शिंगण?
अंड्याचं गोल भर.
बोला बर व्हिडिओ
नको.
अरे गोल भर, अंड्याचं गोल भर ते.
नीट काढतो वर.
न पिशव्या इथं पिशव्या भरून आता घरा घरपोच पिशव्या.
अरे या ए गणबरा.
हम्म.